हांडेवाडीत दलित महिलेला सवर्ण महिलांची जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण, गुन्हा दाखल होऊनही अद्याप आरोपी मोकाट, rpiचा आंदोलनाचा इशारा. एका पीडित दलित महिलेला जानेवारी 28 रोजी फॉर्च्यून स्कूल, हांडेवाडी, पुणे या ठिकाणी दुपारी 2 वाजता राणी अशोक हांडे, शोभा रमेश हांडे, श्रद्धा अजित हांडे, प्राजक्ता गोगावले, राजश्री गोगावले या सवर्ण वर्गातील महिलांनी जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देऊन मारहाण केली होती. याबाबत kalepadal police stationमध्ये तक्रार देऊनही गुन्हा दाखल होत नसल्याने पीडित महिलेने rpi पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा शशिकला वाघमारे यांच्याशी न्याय मिळण्यासाठी संपर्क साधला असता 1.5 महिन्यानंतर rpiच्या पाठपुराव्यामुळे काळेपडळ पोलिसांनी हांडे कुटुंबातील सदस्यांवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम अंतर्गत गुन्हे दाखल केले, पण अद्यापही आरोपी मोकाट फिरत आहेत. त्यांना अटक करण्यास पोलिसांनी टाळाटाळ चालविली असल्याचा आरोप पीडित महिलेने rpiच्या वतीने या विषयावर आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केला. सदर आरोपी मोकाट फिरत असून पुन्हा दमदाटी करत असल्याने पीडित महिला व त्यांचे कुटुंब दहशतीच्या वातावरणात जीव मुठीत घेऊन राहत आहे. हे आरोपी स्थानिक असून श्रीमंत आहेत, राजकीय लागेबांधे असणारे असल्याने अट्रॉसिटीखाली गुन्हा दाखल होऊनही तपास अधिकारी वानवडी विभाग सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्याकडून आरोपींना अटक करण्यास विलंब होतो आहे का, असा सवाल यावेळी rpi पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षा शशिकला वाघमारे यांनी विचारला आहे. या आरोपींना ॲट्रॉसिटी अंतर्गत अटक होण्यासाठी यांना पोलीस संरक्षण मिळण्यासाठी rpi पश्चिम महाराष्ट्र पुणे शहर महिला आघाडीच्या वतीने जनआंदोलनाचा इशारा निवेदनाच्या माध्यमातून दिलेला असल्याची माहिती शशिकला वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या संदर्भात परिमंडल 5 चे उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांची भेट पत्रकारांनी घेतली असता त्यांनी सांगितले, पीडित महिलेच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला असून कायद्यातील तरतुदीनुसार सदर आरोपींना नोटीस पाठवली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपायुक्त गोडसे यांच्या तपास पथकाकडून सुरू आहे. त्यानुसार आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
आज 28 तारखेला मी कामावर असताना काही लेडीजनी मला, म्हणजे काही हांडे फॅमिलीच्या लेडीजनी मला शिवीगाळी केली, माझी काही चुकी नसताना. आणि शिवी पण अशी केली की कमराच्या खालच्या शिव्या दिल्या आणि खूप घाणघाण शिव्या मला जातीवरून केल्या त्यांनी. आणि मी तसं ते मला चक्कर वगैरे पण आली, माझी BP हाय झाली, मला हॉस्पिटलमध्ये नेलं, ॲडमिट केलं, सलाईनची बॉटल लावली. त्यानंतर मी ती सलाईनची बॉटल संपल्याच्या नंतरून तशीच काळेपडळला गेले. काळेपडळला त्यांचं तक्रार दाखल करायला गेले तर तिथं काही तक्रारीचं त्यांनी म्हणजे नाही का घेतली वगैरे, पण त्यांनी त्याचा काही रिस्पॉन्स दिलाच नाही आहे मला. तर नंतरून मग 1-2 दिवसांनी पण तिथं चकरा मारत गेले मी, 2-3 दिवस कंटिन्यू चकरा मारल्या मी तिथे. त्यानंतरून मला म्हणजे नाही का एक असं सांगितलं की अशा अशा वाघमारे ताई आहेत, त्यांच्याकडे जाऊन भेटतो. मग मी त्यांच्याकडे गेले, त्यांना सांगितलं की माझ्यावर असं असा अन्याय झाला आहे, मला जातीवाद शिवीगाळी केली, मग तुम्ही माझी केसची काही दखलच घेईना ते लोक. मग ते माझ्यासोबत आले, त्यांनी सांगितलं तिथे. मग तिथने त्यांनी सुरू केली हे चौकशी सुरू केली आणि मग त्याच्यानंतरून ACPकडं वगैरे गेलो आम्ही. त्याच्यानंतरून त्यांनी ते प्रोसेस केली, पण गुन्हा पण दाखल झाला. पण गुन्हा दाखल झाला पण त्यांना अटकच नाही झाली अजून. अटक पण नाही झाली आणि ते माझ्या घरी पण येतात, मला पैशाची ऑफर देतात आणि मिटून घे म्हणतात, जीव मारण्याची धमकी पण देतात आणि मी एकटीच राहते, त्यामुळं माझ्या जीवाला धोका आहे आणि तसंच माझ्या फॅमिलीला पण धोका आहे. त्यामुळं लवकरात लवकर त्यांना अटक झाली पाहिजे आणि मला न्याय मिळाला पाहिजे.
आरोपींची नावं सांगा.
आरोपींचे नाव राणी हंडे, शोभा हंडे, प्राजक्त गोगावले, श्रद्धा हंडे, राज्यश्री गोगावले.
मी ज्यावेळेस रिपब्लिकन पार्टीकडे तिने तक्रार दिली, त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेले आणि साहेबांशी बोलले. त्यानंतर तो ACPकडे गुन्हा करण्यात आला. त्याच्यानंतर आम्हाला ACPनी सांगितलं की आम्ही शिंदे साहेब, उपायुक्त शिंदे साहेबांकडे तपासांना दिलं. त्यावेळेस आम्ही तपासाला दिल्या म्हणल्यानंतर मी साहेबांकडे जाऊन भेटले, साहेबांशी चर्चा केली. त्यावेळेस त्यांनी काहीही गुन्हा दाखल केलेला नव्हता. त्याच्यानंतर आम्ही अधिकाऱ्यांकडे गेल्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी 2 महिन्यांनी तो गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्यानंतर त्याची शाळेमध्ये पंचनामा वगैरे केला. पण आताही मोकाट आरोपी फिरत आहे. आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या तर्फे आव्हान आहे की त्या आरोपींना लवकर अटक करावं, अन्यथा आम्ही आंदोलन करणार आहोत.
श्रीमती किरण उनवणे यांच्या तक्रारीवरून kalepadal police station या ठिकाणी ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल झालेला आहे. सदर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये दाखल झालेल्या गुन्ह्याचा पुढील तपास ACP Wanwadi Shri Dhanyakumar Godse हे करत आहेत. कायद्यातील तरतुदीनुसार ते पुढील तपास करत आहेत.
काय काय तरतूद आहे सर?
यामध्ये आम्ही आता गुन्ह्याच्या प्रगतीचा संबंधित आयोगाकडून आढावा घेतला असता त्यांनी संबंधितात कायद्यातील तरतुदीनुसार आपले म्हणणे सादर करण्यासाठी नोटीस पाठवलेली आहे. त्यानुसार त्यांना उत्तर प्राप्त झाल्यास पुराव्याच्या आधारे ते पुढील कार्यवाही करतील. Thank you.